गरीब शहा बाजार येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. राष्ट्रीय एकता ग्रुपच्या वतीने गरीब शहा बाजार येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रीय एकता कार्यक्रमाचा आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रीय गीत गायन करण्यात आले. करीम आज यांनी तराना गायन केले. हाफिज एजाज, मनोज कोलते पाटील, फिरोज बागवान, शेख अय्यूब, सय्यद शाकीर, शेख इस्माईल, ॲडव्होकेट महेश धन्नावत, आचार्य बायराज महाराज, अजय मिसाळ, जगदीश मिश्रा, फादर गणपती, चांगदेव फाकरे, मुतफी हमीद, डॉक्टर कैलास सचदेव यांनी आपले विचार व्यक्त केले. नंतर मिठाई वाटप करण्यात आली व सर्व समाजातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
अगर जबान से नहीं बोलते हो तो दिल में बुरा रखो. आज हमारे हिंदुस्तान की क्या हालत होती जा रही है और हमको सबको मिलकर इसका साथ देना पड़ेगा एक दूसरे का. तो ये जो हमारी सांसें ले रहे हैं हम, तो खुशियां वाली सांसें आएंगी, नहीं तो आने वाले सांसों के अंदर जहर रहेगा. क्यों कि ये नशा, ये बेहयाई, ये करप्शन और ये जो है तो लूट मार, ये मर्डर क्यों हो रहे? हम सबको एक जगह आना पड़ेगा. मैं आखिरी बात कहकर, क्योंकि वक्त की कमी है, क्योंकि मोहब्बत जो है तो हमको हमारे बुजुर्ग।